पण भाजप असं होऊ देईल?
मला कसं माहिती असेल ना, त्यांच्या आघाडीचा काय त्यांची युती आहे का काय, त्याचा अंतर्गत प्रश्न आहे ना, आपला थोडी आहे. आपण कशाला प्रत्येक गोष्टीत लक्ष घालायचं? आम्ही राजकारणात तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आले, सारखं दुसऱ्याच्या घरात डोकवण्यासाठी नाही.
पण बहीण म्हणून अजित
महायुती सरकार आल्यापासून.
मला सांगितलेलं आहे की ही केंद्र महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण व्हायचं हे महाराष्ट्राची मायबाप जनता ठरवणार. हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा वारसा आहे. अशाच व्यक्तीने याचा मुख्यमंत्री व्हावं जो महाराष्ट्राला देशात एक नंबर होईल, हे सातत्य आहे. मग कोणीही असू दे, त्यांनी महाराष्ट्राला देशात एक नंबर व्हावं, कुणाचंही राज्य असावं, कोणीही व्यक्ती ते असावं.
कोण महाराष्ट्राला एक नंबर पोहोचवेल असं तुम्हाला वाटतंय?
विचार करून उत्तर देईन, डेटा करून.
ते अजितदादांनी काल एक विधान केलेलं आहे की माळेगाव सहकारी साखर कारखान्यात पॅनल टू पॅनल निवडून द्या, आम्ही विकास करू.
प्रत्येक जण हे बोलते, प्रत्येक जण मतं मागताना हे पॅनल टू पॅनल मतदान करा, it is obvious. चला माहिती त्याच्यात नवीन
काही एआयच्या माध्यमातून बारामतीमध्ये काही कंपनी येतील का?
100% त्या तंत्रज्ञान होणारच नाही. ह्याच्या AI मधून प्लेसमेंट्स पण होतील आणि दरवेळीस कंपनी लागणार नाही कदाचित तिथून डेटा नाही डेटा सेंटरचं काम इथून येऊ शकतं. आणि बाहेर जायचे तर कसं आहे तुम्हाला सांगू मी खरं, मी अशा बाबतीत खूप लिबरल थिंकिंग आहे. म्हणजे आता माझी मुलं काहीतरी स्पेशलिस्ट शिकण्यासाठी दुसऱ्या गावात गेली तर त्याच्यात काही नुकसान नाही, कारण का तंत्रज्ञानाच्या प्रत्येक गोष्टी प्रत्येक ठिकाणी असू शकत नाही. जगात एकच आहे, 10च IIT आहेत आणि एकच हार्वर्ड आहे.
पण आपल्या बारामतीसारखे काही नवीन काही मुलांना हो.
नाही, त्या होतील ना, इव्हॉल्व्ह होत. It's not about hope, it's about what you want to dream of. तुमको तय करना है कि तुमको समुंदर की मछली बनना है की नहीं, that choice is yours.
ताई,
काही करू शकता, it's up to the children. आणि बारामतीत राहून तुम समुंदर की मछली बन सकते हो, काय प्रॉब्लेम आहे?
maharashtra कर्नाटक सीमावादावरती जो उच्च अधिकारी
आता तंत्रज्ञान एवढं वाढलेलं आहे, झूम वरून इथून आपण अमेरिकेशी बोलू शकतो. त्याच्यामुळे लोकेशन डझंट मॅटर एनीमोर. आता इथे मी बोलते ते सगळे चॅनल लाईव्ह दाखवत आहेत, तंत्रज्ञान, त्याच्यामुळे लोकेशन कोई मायने नहीं रखता अभी.
ताई.